संजय मंडलिक शाहू महाराजांवर बोलायला लागले. प्राध्यापकांनी असे वागू नाही म्हणतात, मात्र ते वागत आहेत. शेवटी मला सुद्धा माझी हलगी वाजवावी लागेल. अजून 14 दिवस आहेत. बंटी पाटील गप्प बसणार नाही. तुम्ही बंटी पाटलांवर टीका करा, हा पाटील तुम्हाला उत्तर द्यायला तयार आहे. मात्र शाहू महाराज आमची अस्मिता आहे, त्यांना चॅलेंज केलं आहे. विकासाच्या कामावर गप्पा मारायला समोर यावं. कशाला त्यांनी तुम्ही विनंती करता, मी यायला तयार आहे. 5 वर्षात तुम्ही काय केलं आणि 5 वर्षात कोल्हापूरचं काय नुकसान झालं हे सांगायला मी तयार आहे.
सुचली की शाहू महाराजांच्यावर तुम्ही बोलायला लागला. प्राध्यापकांना असं वागू नये असं म्हणतात, परंतु या ठिकाणी ते वागायला लागले आणि मग शेवटी मला सुद्धा माझी हलगी वाजवायला लागेल. अजून 14 दिवस आहेत, बंटी पाटील गप बसणार नाही. तुम्ही आमच्यावर बोला, संजय बाबांच्यावर बोला, बंटी पाटलावर वाटेल ती टीका करा. समर्थपणे हा पाटील तुम्हाला उत्तर द्यायला या ठिकाणी तयार आहे, समर्थपणे उत्तर देतो. परंतु आमची अस्मिता शाहू महाराज आहेत, आम्ही त्या ठिकाणी अस्मिता आमची जपतो. अगदी देशापासून सगळेजण शाहू महाराजांना अभिवादन करतात. तुम्ही आज चॅलेंज केलेलं आहे की विकासाच्या गोष्टीवर गप्पा मारायला आदरणीय शाहू महाराजांनी यावं. कशाला तुम्ही महाराजांना विनंती करता? असेल तर मी यायला तयार आहे. 5 वर्ष तुम्ही काय केलं आणि 5 वर्ष या कोल्हापूरचं काय नुकसान झालं हे सांगायला आम्ही या ठिकाणी तयार आहोत. शाहू महाराजांचं कार्यकर्तृत्वाची साक्ष तुम्हाला पाहिजे का? शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाची साक्ष तुम्ही मागता, याचा अर्थ तुम्ही किती कृतज्ञ आहात हे या ठिकाणी दिसून येत आहे. ज्या कर्तृत्वान राजांनी या कोल्हापूर